तुम्ही जनतेकडे जा, सामान्य जनतेकडे जा, नेते मंडळीकडे जाऊ नका, सामान्य जनतेकडे जा, ती स्वतः प्रतिसाद सांगतील
सामान्य जनतेत तुम्ही सर गेल्यानंतर तुम्हाला चारीकडे धनुष्यबाणच दिसेल, शिवसेनेचंच नाव दिसेल.
सर, मुळात भाजपा आहेच कुठे? भाजपा नाहीच काय? कारण आज जे कोणी आहेत नगरसेवक आलेले सुद्धा नगरसेवक पदाचे उमेदवार ते पूर्णपणे काँग्रेसचे आहेत.
Nanded उत्तर भागात जवळपास 3500 कोटींचे कामं केलेले आहेत. असे एकही काम नाही जिथे असं एकही नगर नाही, असं एकही भाग नाही की जिथे साहेबांनी रोड, नाल्या, रस्ते, लाईट याची सुविधा केली नसेल असं.
आज पूर्ण Nanded चे पूर्ण मंडळी एकत्र होऊन साहेबांना खच्चीकरण करण्यासाठी वळ पाडत आहेत.
नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR, BPS मराठीचा हा विशेष भाग. आजच्या भागामध्ये आपण Nanded वाघाळा महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक 1 मध्ये आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 1 हा जो मतदारसंघ आहे तो Nanded उत्तर विभागामध्ये येतो आणि या मतदारसंघामध्ये आपण ज्या उमेदवाराशी आज बोलणार आहोत ते उमेदवार हे शिवसेनेच्या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या प्रभागाचे जे आमदार आहेत बालाजीराव कल्याणकर यांनी या उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करतात. आज मात्र या उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये येऊन या ठिकाणी उमेदवाराशी संवाद साधत आहोत. तर सर, आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आता प्रचाराला सुरुवात केलेला आहात, प्रचाराची सुरुवात झालेली आहे, तर कसा प्रतिसाद भेटतोय जनतेचा?
सर, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः जनतेकडे जा, जनता तुम्हाला प्रतिसाद सांगाल. आम्ही तर होच म्हणणार का, आता आम्ही उमेदवार आहात, आम्ही ओकेच म्हणणार, नाही म्हणणार आहात का? तुम्ही जनतेकडे जा, सामान्य जनतेकडे जा, नेते मंडळीकडे जाऊ नका, सामान्य जनतेकडे जा, ती स्वतः प्रतिसाद सांगतील तो.
सामान्य जनतेत तुम्ही सर गेल्यानंतर तुम्हाला चारीकडे धनुष्यबाणच दिसेल, शिवसेनेचंच नाव दिसेल. जे शिवसेनेमार्फत जे कार्य करण्यात आलेले आहे त्यामुळं घरपरत धनुष्यबाण शिवसेनेचीच चर्चा आहे सर.
आम्ही
ओके, तुमचं काय मत आहे?
माननीय आमदार बालाजी, कार्यसम्राट आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर यांनी Nanded उत्तर भागात जवळपास 3500 कोटींचे कामं केलेले आहेत. असे एकही काम नाही जिथे असं एकही नगर नाही, असं एकही भाग नाही की जिथे साहेबांनी रोड, नाल्या, रस्ते, लाईट याची सुविधा केली नसेल असं. राहिला जो नवीन भाग वाढत आहे त्या भागामध्ये काही काही ठिकाणी रोड्स राहिलेले आहेत, तेही आम्ही लवकरात लवकर करू.
नक्कीच तुम्ही म्हणताय की सन्माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांनी भरपूर विकास कामे या प्रभागामध्ये, या उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये केलेले आहेत. तर आता मात्र तुम्हाला कोणत्या कामं हे प्रामुख्याने करण्यासाठी स्पष्ट दिसत आहेत की तुम्ही निवडून आल्यानंतर हे काम तुम्हाला आग्रहानं करायचं आहे?
आम्हाला आमच्या भागात एक उद्यान आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी वृद्धांना वॉकिंग ट्रॅक वगैरे असे आम्हाला करायचे आहेत. बाकी राहिला घंटागाडीचा प्रश्न, आमचा प्रयत्न असा राहील की दररोज आमच्या भागात घंटागाडी आली पाहिजे. पाणी आज 2 दिवसाला आड आहे. आमचा प्रयत्न असा सर्वांचा असा राहील की दररोज आमच्या भागात नळाला पाणी आलं पाहिजे, हे आमच्या प्रामुख्याने.
प्रभागातील लोकांच्या काही समस्या आहेत का?
सर, समस्या तशा काही नाहीत, थोडाफार समस्या आहेत. जसं तुम्ही म्हणलं येणाऱ्या काळात तुम्ही कोणत्या प्रश्नावर पुढे जाणार आहात, जसं सरनं पण सांगितलं स्वच्छतेचा एक विषय आहे, पाण्याचा काही विषय आहेत आणि सुरक्षेचे काही विषय आहेत. आता आपण स्वच्छतेचा विषय जर घेतला तर घंटागाडी तर येणारच, मात्र त्याच्यासोबत आपण हर एका घरापुढं ड्राय वेस्ट, वेट वेस्टचे डस्टबिन बॅग्स ठेवणार आहात. समजा घंटागाडी 1-2 दिवस आड जरी आली तर तिथं लोकांना ते तात्पुरतं हेल्प होईल किंवा तिथं कचरा टाकता येईल, ती की घरात ठेवण्यापेक्षा किंवा खुल्या मैदानात टाकण्यापेक्षा तिथं टाकू शकतील आणि घंटागाडी येऊन जाईल. आणि त्याचा विशेष म्हणजे आपण तिथं स्कॅनर लावलेले आहेत आणि सगळं काही आमदार साहेबाच्या प्रयत्नातूनच होणार आहे आणि त्याचं प्रक्रिया चालू आहे. काही प्रक्रिया राहिली, थोडीफार राहिलेली आहे. येणाऱ्या काळात जेव्हा आम्ही सगळं शिवसेनेचे उमेदवार जेव्हा महापालिकेत जाऊ तो या दोन विषयावर आम्ही बोलणार आहोत. एक तर स्वच्छता आणि दुसरा सुरक्षा. आता जसं सरनं सांगितलं वाढतं शहर आहे, वाढत्या शहरात जसं शहर वाढते, जसं चांगलं होते काही वाईट पण होते, तर वाढती गुन्हेगारी पण भरपूर आहे शहरात, तर त्याच्यावर पण आमचं विशेष लक्ष राहील. जागोजागी पोलीस चौक्या, CCTV व इतर काही गोष्टी जी सुरक्षेच्या संदर्भात करता येईल त्या गोष्टी करता येईल.
ओके. आपण पाहिलं तर महानगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिलं महापौर हे शिवसेनेचे होते, त्यानंतर सगळे महापौर हे काँग्रेसचे राहिलेले आहेत. तर यावेळेस ती संधी चालून आलेली आहे का की या ठिकाणी काँग्रेसचा महापौर न होता किंवा इतर कोणत्याही पक्षाचा महापौर न होता तो शिवसेनेचा होऊ शकतो, असं वाटते का तुम्हाला?
का तर लोकांमध्ये एक भावना आहे, आमदार साहेबाचा चेहरा आहे, कामं आहेत आणि कसं आहे सामान्य लोक माणसातला एक माणूस आहे, 24 तास उपलब्ध होणारा माणूस आहे. का तर आम्ही जेवढे शिवसेनेचे उमेदवार आहात, आम्ही पक्ष माननीय एकनाथभाऊ शिंदे, भाई एकनाथभाई शिंदे आणि आपले सर्वांचे लाडके व कार्यसम्राट आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्याच नेतृत्वाखाली लढणार आहात, त्यांचा चेहरा पुढे घेऊन जाणार आहात. कारण ते यांचे जी कामं आहेत सामान्य लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. बरेच विशेष कामं आहेत जी लोकांना आवडत आहेत आणि त्यांची सगळ्यात मेन म्हणजे खूबी आज आमदार आहेत, मात्र तुम्ही स्वतः बघा ती आमदारसारखे वाटतात का तुम्हाला? त्यांचं राहणीमान पहा, त्यांचा स्वभाव पहा, का तर बाकीच्यांचा माणूस तेव्हाच ओळखू येते. आपण जसं म्हणता की बा don't जज by book, don't जज the book by cover, मात्र you जज the book by his cover असं मी म्हणतो त्यांना. आणि त्यांचाच चेहरा पुढे जाऊन आपल्याला विकास करायचा आहे. शहराचा मी भरपूरचं ऐकलं किंवा शहराचा विकास राहिला आहे, मात्र मला असं वाटतं शहराचा विकास भरपूर झाला आहे आणि अजूनही विकास बाकी आहे. ती येणाऱ्या काळात जेव्हा शिवसेनेचा भगवा फडकेल महापालिकेवर तेव्हा ती राहिलेला विकास आम्ही पूर्णपूर करू.
ओके. माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की आता प्रभाग क्रमांक 1 मध्ये Nanded उत्तरमध्ये नेमकं आव्हान कोणाचं आहे, की भारतीय जनता पक्षाचं आहे का काँग्रेसचं आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
सर, मुळात भाजपा आहेच कुठे? भाजपा नाहीच काय?
बरोबर.
कारण आज जे कोणी आहेत नगरसेवक आलेले सुद्धा नगरसेवक पदाचे उमेदवार ते पूर्णपणे काँग्रेसचे आहेत. मी स्वतः आज 15 वर्षापासून पक्षामध्ये काम करतो. 2014पासून बूथ प्रमुख ते शक्तिकेंद्र प्रमुख, 3 वेळा सरचिटणीस होतो, त्याच्यानंतर कोषाध्यक्ष होतो. आता रनिंगमध्ये भाजपमध्ये मी OBCचा महानगर उपाध्यक्ष होतो, जिल्हा उपाध्यक्ष. पण आम्ही फक्त एक विनंती केली होती की जुन्या 20-20 वर्षापासून काम करणाऱ्या एक फक्त कोणत्याही एका कार्यकर्त्याला उमेदवारी द्या. पण यांनी काँग्रेसमधून त्यांच्यासोबत जे आले फक्त त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. भाजपच्या मूळ कार्यकर्त्याला एकालाही उमेदवारी दिली नाही. त्यामुळं भाजपाचं आव्हान नाहीच आहे. हे आव्हान जे आहे भाजपमधले उमेदवार जे आहेत ते मूळतः काँग्रेसचे आहेत. त्यामुळं भाजपमधले पूर्ण पदाधिकारी नाराज आहेत. आणि नक्कीच हिंदुत्वाच्या मुद्द्याला धरून जर आम्हाला, कारण त्यांना आम्ही कधीच 20 वर्षामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्याला धरून किंवा एखाद्या आमच्या कार्यक्रमामध्ये कधीच पाहिलेलं नाही. तर आमचे मूळ विचाराचे म्हणून आम्ही आज आम्हाला पर्याय म्हणून शिवसेना आहे, जे बाळासाहेब ठाकरे साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आणि त्या विचाराचा पक्ष आणि हिंदुत्ववादी पक्ष म्हणून आम्ही आज या शिवसेना शिंदे साहेबाच्या गटाला आम्ही बघतो.
तुम्ही म्हणताय की आव्हान तुम्हाला भाजपचं नाही काँग्रेसचंच आहे, तर हां,
अर्थातच Nanded मध्ये आता भाजप ए आणि भाजप बी. भाजप बी म्हणजे आपल्या इथल्या मोठ्या साहेबांची टीम आणि भाजप ए म्हणजे जे कट्टर अगोदरचे जे भाजप RSS वगैरे पूर्ण जे टीम होती ती. आता भाजप ए मध्ये एकाही उमेदवाराला त्यामध्ये एकालाही तिकीट दिलेले नाही. भाजप बी मध्ये जी काँग्रेसमधून पूर्ण टीम आलेली आहे, पूर्ण Nanded मध्ये 81च्या 81 ठिकाणी ही पूर्ण काँग्रेसचीच पूर्ण टीम बसलेली आहे. त्यामुळं असं आम्ही म्हणतो की आमच्यासमोर भाजप आहे पण कंसात पूर्ण काँग्रेसची टीम आहे.
नगरसेवक या जो तुम्ही आता नगरसेवक पदासाठी इथे उभे आहात, नगरसेवक कसा असावा त्याबद्दल मला थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
नगरसेवक असावं तर पहिली गोष्ट साहेबासारखा स्कूटीवरचा. आज मी वार्डात जागोजागी जातोय तर फक्त आणि फक्त आमदार साहेबाची या वार्डात स्कूटी आणि साहेबाचा हा हात फेमस आहे आणि साहेब जी घरोघरी जातात ती गोष्ट फेमस आहे. तर नगरसेवक पहिले तर स्कूटीवरचा असावं, का तर स्कूटीवर फिरणं सगळ्यात गरजेचं आहे. नगरसेवक कारमधला नसू नये, का तर बोलीत त्या गलीमध्ये ती कारच जाणार नाही. तर नगरसेवक स्कूटीवरचा असावं, जनतेतल्या मनात असावं, सुखादुखात असावं. लोक जेव्हा नगरसेवक त्याच्याकडे जाते तेव्हा लोकांनी त्याला घरी बसून चाय पाणी पाजो असा म्हणजे नगरसेवक असावा, नाही तर त्याला बाहेरच्या बाहेर हो दादा हो काकू म्हणून बाहेरच्या बाहेर पाठवणार नसावं. आणि जी जनतेच्या समस्या आहेत 24 घंटे उपलब्ध राहणार, त्यांच्या समस्या सॉल्व्ह करणार, काही तांत्रिक अडचणी असतात ती बी लोकांना समजून सांगणार, नाही तर लोकांना उगं आश्वासन देऊन पिंपळाच्या झाडावर चढवणारा नगरसेवक नाही पाहिजे. का तर ही कसं असते, महापालिका किंवा नगरसेवक हा ग्राउंड लेवलचं आहे मीन्स, तर त्या टाईमला लोकांची आशा जास्त असते नगरसेवकाकडून. कसं असते, आपण आता सामान्य लोकांचे काय, सामान्य लोक काय आपल्याला फारसं काय मागत नाहीत. त्यांच्या जी रोजच्या गरजू गोष्टी असतात, जसं काही ड्रेनेजचं काम असते, नालीचं काम असते, स्वच्छतेचा विषय काही काम असते, अशाच काही गोष्टी असतात. तर सामान्य लोकांना त्याच पाहिजेत आणि सुखादुःखात पाहिजे. कसं आहे, कोणाचं काही दवाखान्याचं काम येते किंवा कोणाचं काही पोलीस स्टेशनचं काम येते, तर याच पूर्ण गोष्टीवर 24 तास उपलब्ध असलेला माणूस पाहिजे. जसं आता तुम्ही बघता इथं भरपूर संख्या आहे आमच्यासोबतच्या कार्यकर्त्यांची, तर यांची पण आशा तीच आहे की बा आता आम्ही सोबत आहात तर उद्या चलून आम्ही यांच्यासोबत राहू, उद्या यांना कुठं स्टँड करावं, यांना कोणत्या सुख असो दुःख असो त्यात उभं राहावं. आता घरचं माणूस जोपर्यंत देणार नाही त्यांना पण माहिती आहे की आम्ही त्यांच्या घरच्या. आणि नगरसेवक म्हणजे फक्त पद नाही, ही घरचा माणूस पाहिजे खरं पाहिजे तर.
नक्कीच आपण या ठिकाणी आमच्याशी संवाद साधलात, तर या प्रभागाबद्दल अनेक गोष्टीबद्दल तुम्ही आता फिरताय, प्रभागातल्या लोकांशी संवाद साधताय, तर आम्हाला जाणून घ्यायचं आहे की आत्ता तुम्हाला मी माझा प्रश्न आहे की आता आपल्या प्रभागामध्ये फिरत आहात, तुम्ही जात आहात, तर या 5 वर्षामध्ये आपण प्रभाग नगरसेवक झाल्यानंतर या 5 वर्षामध्ये काही नवीन विजन आहेत का तुमच्या डोक्यात?
इथल्या मूलभूत सुविधेचे कामं तर एक 99% झालेले आहेत. इथं थोडाफार आपल्याला स्वच्छता या प्रश्नावर आपल्याला फोकस करायला लागेल. यानंतर आपल्याला बघायला गेलं तर सार्वजनिक जागी शौचालय करण्याची जरूरत आहे, कारण व्यापारी लोकांना खूप त्रास आहे, शौचालय उपलब्ध होत नाहीत. त्याच्यानंतर बोलायला गेलं तर युवकांसाठी, तरुणांसाठी अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका व आधुनिक प्रकारची वाचनालय या सर्व गोष्टी या आम्ही महापालिकेकडून व विविध योजनेतून मंजूर करून लोकांना सेवेमध्ये करण्यासाठी आमचा फोकस राहील.
इकडे येणाऱ्या काळात आहे की नाही, आम्ही शिवसेनेचं जी सत्ता आली किंवा या वार्डात जरी आमची चारीच्या चारी नगरसेवक 100% येणार आणि आल्यावर सगळ्यात पहिले जसं सांगितलं, या आपल्याला माहिती आहे इथं बुधवारचा बाजार भरतो, जी की आजच भरणार आहे.
हां,
तुम्ही स्वतः जा, लेडीज येतात, जेंट्स येतात, तर इथं शुभ शौचालय नाहीत.
बरं बरं, ओके,
तुम्ही बघता, तुम्ही तेलंगणा बघा, दिल्लीला बघा इव्हन की रस्त्यामध्ये चौका चौकात शुभ शौचालय आहेत.
बरं
तर ती एक सगळ्यात महत्त्वाचा आणि प्राधान्याचा प्रश्न आहे. आता आम्ही स्वतः आम्हाला आता आम्ही फिरतोय तर आम्हाला बाथरूम आहे तर आम्ही कुठं जाऊ, बरोबर की नाही?
बरं बरं,
तर तिथं एक हर एका चौकात शुद्ध शौचालय पाहिजे, जी महापालिकेच्या अंडर पाहिजे.
ओके,
हा एक मोठा प्राधान्याचा विषय आहे. स्वच्छता आहे, सुरक्षेचा आहे. अजून इथं आमच्या वार्डात एक उद्यान पण नाही, जसं सरनं सांगितलं, तर उद्यानाचा एक प्रश्न महत्त्वाचा आहे.
ओके, उद्यान,
आणि इथं अंगणवाडी आणि आरोग्य सुविधा पाहिजे. जसं तुम्हाला माहिती आहे साहेबांना 100 खाटाचा दवाखाना आणलाय, मात्र 100 खाटाचा दवाखाना तर हा मोठ्या पेशंटसाठी आहे.
बरं,
मात्र एक गली परत मोहल्ला क्लिनिक म्हणू शकता आपण, जसं दिल्ली मॉडेल आहे मोहल्ला क्लिनिकचा, हा एक आपल्याला जागोजागी एक 2-3 मोहल्ला क्लिनिक पण आपल्याला या प्रभागात आवश्यक आहेत.
करायचं, ओके,
कसं आहे, काय काय OPD patient असतात, नॉर्मल सर्दी ताप खोकला, तर त्या साईडला ते डायरेक्ट मोठ्या हॉस्पिटल जाण्यापेक्षा एक मोहल्ला क्लिनिकमध्ये पण काम होऊन जाईल.
बरं,
अशा काही म्हणजे
नक्कीच नक्कीच.
प्राथमिक आरोग्य केंद्र होणं गरजेचे आहे.
हां,
तसेच मी बाकीच्या प्रभागाबद्दल बोलत नाही. पाच वर्षात आमचा सर्वांचा एकच असा निश्चय राहील की आमचा हा प्रभाग क्रमांक 1 हा पूर्ण CCTVच्या अंतर्गत राहावा अशी आमची सर्वांची महिलांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षाच्या दृष्टिकोनाने आमचा प्रभाग क्रमांक हा CCTVच्या अंडर असावा हा आमचा महत्त्वाचा प्रयत्न राहील.
नक्कीच. तुमचं तिघांचं मिळून जनतेला काय आव्हान असणार आहे?
जनतेला आम्हाला एकच सांगायचं आहे की बा तुम्ही कोणाचंही ऐकू नका, स्पेशली तर नेते मंडळीचं.
बर.
आणि नेते मंडळी फक्त आणि फक्त टीका करायलेत.
इथं
मला सांगा आजच्या डेटला कोण विकासावर बोलायले? सगळे आमदार साहेबाच्या, मुंडे साहेबाच्याच मागं लागलेले आहेत. मला सांगा ना, तुम्ही बघताय जी येईल ती येते, का येते? का तर त्याची लोकप्रियता वाढली. तुम्ही विकासावर बघा ना, आज तुम्ही जी रस्त्यावर चालताय, तुम्ही जी ड्रेनेजचे पाईपलाईन बघताय, ती कोणं केलेत? साहेबाने केलेत. आणि लोक म्हणतात, मी म्हणत नाही, तुम्ही सामान्य जनतेत जा सर, माझी अशी आवर्जून विनंती आहे, तुम्ही सामान्य जनतेत जा, सामान्य जनतेचं मत घ्या, नेते मंडळीचं मत घेऊ नका. नेते मंडळीला माहिती आहे की बा हा माणूस प्रसिद्ध होणार आहे, येणाऱ्या काळात त्याला मंत्रिमंडळात स्थान भेटणार आहे, म्हणून याला कसं दाबायचं, याला याची खच्चीकरण कशी करायची, याच्यामुळं फक्त आणि फक्त साहेबाच्या मागं लागलेत. आज पूर्ण Nanded चे पूर्ण मंडळी एकत्र होऊन साहेबांना खच्चीकरण करण्यासाठी वळ पाडत आहेत. आणि मात्र आम्ही जी सामान्य जनता आहे, मी स्वतः आणि बाकी सामान्य जी आमच्या संग सोबत आहेत, ही स्वतः साहेबाच्या पाठीशी राहणार आहेत. आणि येणाऱ्या काळात त्यांना सगळ्यांना आम्ही दाखवून देणार आहात की बा तू की कोणी एकटं पडत नाही. का आता आपण आता लोकतंत्रामध्ये हां जनता,
जनता सोबत, जनता आमच्या सोबत आहे,
जनता
आपण
जनता
आमच्यासोबत आहे.
लोकतंत्रामध्ये आपण
आमच्या सोबत आहे.
लोकांचे सुख राव दुःख राव, इथं अडचणीला शिवसैनिक, शिवसेना, धनुष्यबाण आपलेच लोक आलेले आहेत.
हां हां हां
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विकास असतील, लोकांच्या सुखादुःखात असतील, कोणत्या गोष्टीला शिवसैनिक हा उभा राहतो. हे बाकीचे पक्ष नाही, बाकीचे नेते मंडळी दर 5 वर्षालाच उभवतात.
हां.
त्यांना 5 वर्षाला त्यांना आठवते की ह्यांनीच का म्हणून.
आता मला एक सांगा, सगळे म्हणत आहेत विकास झाला नाही, विकास झाला नाही.
दर 5 वर्ष जनतेचे कामं करत असताना आम्हीच हा
कोण म्हणते विकास झाला नाही? विकास झालाय, बऱ्यापैकी झालाय, अजून राहिला विकास.
भूतो न भविष्यती एवढा विकास या 3 वर्षात झालेला आहे.
हा, आता तुम्ही स्वतः बघताय सर, आता मालेगावचा रस्ता झाला नाही, मोर चौकातला रस्ता झाला नाही, बाकी शहरात अजूनही CC रस्ते झालेत, बरोबर, गल्ली परत CC रस्ते झाले, ड्रेनेज पाईपलाईन झालेत, अजून भरपूर प्रोजेक्ट्स आलेत आपल्या इथं, कृषी महाविद्यालय झालं आहे, मला सांगा नर्सिंग कॉलेज आले, हॉस्पिटल आले, अजून येणारे भरपूर काय, जिजाऊ सृष्टीसारखं झाले, अहिल्याबाई होळकरसारखा पुतळा झाला आहे साहेबांच्या माध्यमातून, याच्या माध्यमातून आमच्या वार्डात गल्लोगल्ली सोलार लाईट लावले. तर मला सांगा अजून काय विकास, अजून विकास राहिला आहे. आम्ही स्वतः म्हणतोय अजून विकास करणार आहात आम्ही.
नक्कीच
कसं आहे, माझं म्हणणं आहे की बा तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, प्रॅक्टिकली बोला. तुम्ही नुसतं साहेबावर टीका करणं म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर नाही. तुम्ही प्रश्न मांडा, आम्ही उत्तर देऊ ना.
नक्कीच. तुम्ही बोलताय की हे सगळं जो काही होते Nanded मध्ये आता जे काही गोष्टी घडतायत ते फक्त साहेबांना मंत्रिपद न मिळावं म्हणून होतंय असं तुमचं मत आहे.
मिळून हां हां साहेब.
ओके. हे या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर साहेबाला मंत्रिमंडळात स्थान आहे असं निश्चितच?
100% येणाऱ्या काळामध्ये महापालिकेवर बालाजी कल्याणकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेचा भगवा फडकल व साहेबांना मंत्रिपदामध्ये येणाऱ्या काळात संधी राहील.
100% राहील. आणि माझा जनतेला विनंती आहे की बा तुम्ही माणूस बघा. आज आपल्याला महापालिकेचं इलेक्शन लागलेलं आहे, तर तुम्ही माणसाचा चेहरा पुढे बघा. जी माणूस आपल्यासाठी काम करेल, 24 तास झटल, त्या माणसाला निवडून द्या. पैशाच्या पाळी भूळ पडू नका किंवा कोणी आश्वासन देत असेल त्याच्या भूळ पडू नका. का तर आपल्याला 5 वर्ष त्या माणसाला राबवायचं आहे, नाही तर आता येल्यानंतर गायब होईल असं माणूस जमणार नाही.
नक्कीच. तर आता आपण Nanded उत्तरमध्ये प्रभाग क्रमांक 1च्या उमेदवाराशी संवाद साधलो. प्रत्येक उमेदवार आपापले विजन्स या ठिकाणी सांगितलेले आहेत. नक्कीच त्यांचे मतसुद्धा आपण जाणून घेतलेलो आहोत.
अजून विचार.
नवीन प्रलोभनं घेऊन बाकी पक्षाचे लोक येतील तुमच्याकडे. आमच्या केंद्रात आमची सत्ता आहे, महाराष्ट्रात आमची सत्ता आहे. तर माझी अशी जनतेला अशी विनंती आहे की या प्रलोभनांना कधीही बळी पडू नका कोणीही. आपला जनतेत राहणारा आमदार, जनतेत राहणारा नगरसेवक आपण सर्वांनी निवडून द्यावा व माननीय कार्यसम्राट आमदार बालाजीराव कल्याणकर यांचे हात बळकट करावे, हीच नम्र विनंती सर्वांना.
कल्याणकर साहेब, तुमचं काय मत?
आणि येणाऱ्या काळात विकास होईल हा कसं काय सांगतोय आम्ही, का तर देणारं खातं आमच्याकडे आहे. का तर माननीय एकनाथजी शिंदे हे स्वतः नगरविकास मंत्री आहेत आणि महापालिकेचं पूर्ण निधी नगरविकास खात्यातून येते. ही जनतेला
आवर्जून सांगा.
आवर्जून सांगायचं आहे आणि जनतेला माहीत पाहिजे की बा आपण नगरविकासच्याच माध्यमातून महापालिकेला निधी आणू शकतो आणि ती जी देणारं खातं आहे ती आमच्याकडे आहे. आणि साहेब एकनाथ भाऊ शिंदेचे एकदम खास व्यक्तिमत्व आहेत आणि का तर साहेबाचा स्वभाव असा आहे की साहेब सगळे साहेबाला प्रेमानं बघतात आणि आदरानंच बघतात. तर माझं म्हणणं आहे की बा आपल्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून महापालिकेचा भरपूर विकास होऊ शकतो, भरपूर निधी आणू शकतो. आता आपण 3000 कोटी आणले, देणाऱ्या 5 वर्षात आपण 5000 कोटी आणू, का तर देणारच खातं आमच्याकडे आहे.
ओके, नक्कीच नक्कीच तुम्ही सांगताय की देणारं खातं तुमच्याकडे आहे, येणाऱ्या काळामध्ये फक्त शिवसेनाच विकास करू शकते Nanded शहराचं, तर तुमचं मत आहे. नक्कीच नांदेडकर, तुम्हाला काय वाटते? तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा की Nanded शहराचा विकास कोण करू शकतो.